आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आमचे दोन आमदार आले तरी मुख्यमंत्र्यांना झुकावाच लागेल. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार, विधानसभा निवडणुकीत होणार तिसरी आघाडी. दरम्यान बच्चू कडू यांची प्रहार संघटना, संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष तसेच रविकांत तुपकर यांची संघटना आणि आम आदमी पार्टी आम्ही सर्व मिळून एकत्र विधानसभा निवडणुका लढवण्याच्या मार्गात आहे, असे विधान करून बच्चू कडू यांनी महायुतीला राज्यात मोठा धक्का दिला. लोकसभेत महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले तर महायुतीला अपेक्षेपेक्षा कमीच. त्यामुळे शिंदे, अजित पवार गट व भाजपची आधीच प्रतिष्ठा पणाला विधानसभा निवडणुकीला लागणार. याआधीच बच्चू कडूंनी आमचे दोन आमदार आले तरी तुम्हाला आमच्यापुढे झुकावेच लागेल असे बोलून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच भाजपला त्यांनी डिवचले. मित्रपक्षांना कमी माप देऊन भाजपने त्यांची माणसे आपल्याकडे वळवली असा देखील हल्लाबोल भाजपवर बच्चू कडूंनी केला. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडूंनी चार पक्ष एकत्र आणून आम्ही तिसरी आघाडी बनवू यावरून काय वाटते तुम्हाला? तिसरी आघाडी बनली तर कोणाचे सर्वात जास्त नुकसान होणार? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.